डोंगरगण, तालुका जिल्हा अहिल्यानगर येथील खुनाची स्थानिक गुन्हे शाखेकडनं उकल. खून करणारे वडील आणि भाऊ राहुरी येथून जेरबंद. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी अकरा वाजताच्या सुमारास पूर्वी वांबोरी ते डोंगरगण गावच्या शिवारामध्ये डोंगरगण घाटामध्ये डांबरी रस्त्यापासनं वन विभागाच्या हद्दीमध्ये दरीत गट नंबर चारशे चौऱ्याहत्तर इथं तालुका जिल्हा अहिल्यानगर इथं एक अनोळखी मयत पुरुषाचं प्रेत वय अंदाजे पस्तीस ते चाळीस वर्ष यास कोणीतरी अज्ञात आरोपींनी अज्ञात कारणाकरिता जीवे ठार मारून प्रेत गोणीमध्ये बांधून दरीत टाकून देऊन पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. सदर घटनेबाबत फिर्यादी पोलीस कॉन्स्टेबल सोळा छत्तीस ज्ञानेश्वर शेषराव तांदळे वय अडतीस वर्ष, नेमणूक M I D C police station जिल्हा अहिल्यानगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरनं M I D C police station गुन्हा रजिस्टर नंबर एकशे वीस दोन हजार सव्वीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक दोनशे अडतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्री सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेत सदर उघडीस आणून आरोपीस तात्काळ ताब्यात घेण्याबाबत आदेशित केलेलं आहे. सदर आदेशानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी घटना ठिकाणी भेट देऊन घटनास्थळाची पाहणी करून गुन्ह्यातील अनोळखी मयताची ओळख पटवणं कामी आणि आरोपी निष्पन्न करणे कामी स्थानिक गुन्हे शाखा पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, पोलीस अंमलदार विष्णू भागवत, दीपक घाटकर, गणेश धोत्रे, फुरकान शेख, आकाश काळे, बाळासाहेब गुंजाळ, अमृत आढाव, प्रशांत राठोड, चालक महादेव भांड यांचे पथक तयार करून सदर पथकास गुन्हा उघडकीस आणून आरोपी ताब्यात घेण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून पथक रवाना करण्यात आलं होतं. पथकातील पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसामध्ये मैताचे वर्णनाचा कोणी इसम मिसिंग आहे का याबाबत माहिती घेतली. पथकास टाकळीमिया तालुका राहुरी येथील एक इसम मिसिंग असून त्याच्या नातेवाईकांनी मिसिंग तक्रार दाखल केलेली नसल्याची माहिती प्राप्त झाली. सदर माहितीच्या आधारे पथकानं दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी टाकळीमिया या ठिकाणी जाऊन माहिती घेऊन शिवाजी शंकर कवाणे वय पंचावन्न वर्ष आणि योगेश शिवाजी कवाणे वय तीस, दोन्ही राहणार टाकळीमिया तालुका राहुरी अहिल्यानगर यांना ताब्यात घेतले. ताब्यातील इसमाकडे सखोल आणि बारकाईनं विचारपूस करता योगेश शिवाजी कवाणे यानं त्याचा मयत भाऊ किरण शिवाजी कवाणे हा नेहमी दारू पिऊन आईवडिलांना मारहाण करत असल्याच्या कारणावरनं वडिलांच्या मदतीनं खून केल्याची कबुली दिली. तसंच मैताचा खून केल्यानंतर प्रेताची विल्हेवाट लावणेकामी वापरलेली Swift car number M H शेहेचाळीस एक्स चौऱ्याहत्तर साठ ही तपासकामी जप्त करण्यात आली आहे. ताब्यातील आरोपींना गुन्ह्याच्या पुढील तपासकामी M I D C police station इथं हजर करण्यात आलं असून गुन्ह्याचा पुढील तपास M I D C police station हे करत आहेत. सदरची कारवाई माननीय सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस आणि अधिकारी अंमलदार यांनी केलेली आहे. वृत्तसंपादन विभाग, news today twenty four, Ahilyanagar.